नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC update आलेली, एक GR आलेला आहे. ह्या GRच्या माध्यमातून MPSC कडे सरळ सेवेच्या एक्झाम आता वर्ग करण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. मग याची SOP काय, स्टँडर्ड ऑर्गनायझेशन प्रोसेस म्हणतो आपण त्याला, ती प्रोसेस नेमकी काय, ती प्रोसेस या GRच्या द्वारे त्यांनी सांगितलेली आहे. सो हा GR व्यवस्थित समजून घ्या. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की MPSC कडे सरळ सेवा एक्झाम लवकरात लवकर घ्याव्या, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक खूप चांगली आनंदाची बातमी असणार. यामध्ये आपण बघणार सरळ सेवेच्या माध्यमातून गट क आणि गट ड च्या ज्या वेगवेगळ्या विभागाअंतर्गत एक्झाम होते बघा, समाज कल्याण, आदिवासी, महिला विकास, त्यानंतर इतर ज्या नगर परिषद, नगरपालिका, ह्या ज्या एक्झाम डिपार्टमेंट मार्फत होत असतात त्या त्या सरळ सेवेच्या माध्यमातून त्या सगळ्या एक्झाम आता MPSC घेणार आहे. हे जवळपास पाठीमागच्या GR सिद्ध झालेलंच आहे, GR आलेलं आहे पाठीमागे. आता नवीन GR काय असेल ते पण समजून घेऊया. कोणत्या परीक्षा MPSC घेणार, MPSC घेणार आणि पुढे आहे की कधीपासून घेणार. आता याबद्दल मी पाठीमागे पण बोललो, त्या GR थोडक्यात तुम्हाला परत एकदा दाखवतो, त्याचा हिस्ट्रीमधले काही GR दाखवतो आणि मग पुढे घेऊन जातो. तत्पूर्वी सरळ सेवेची तुम्ही जर अभ्यास करत असाल 2025 एंड पर्यंत मात्र ह्या एक्झाम सगळ्या ज्या विभागाअंतर्गत होतात त्या सगळ्या TCS IBPS बरोबर करार झाला असेल तर त्या एक्झाम त्यांच्याकडनंच होणार आहे. 2025 म्हणजे डिसेंबर 2025 नंतर 1 जानेवारी 2026 पासून एक्झाम हळूहळू MPSC घेणार आहे. सगळ्याच घेणार आहे असं पण त्यांनी सांगितलं नाही. एक टप्पा, दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात ह्या एक्झाम वर्ग होणार आहे. कशा होणार सांगतो, पण जे विद्यार्थी जर 2025 साठी सरळ सेवेच्या माध्यमातून अभ्यास करत असाल तर तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर ही बॅच तुमच्यासाठी आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, ज्यामध्ये सगळ्या सरळ सेवेच्या exam TCS IBPS exam cover आपण करतोय. 25% ऑफ मध्ये 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करतो, अगदी बेसिक पासून प्रोव्हाइड केल्या जातात. ही बॅच तुम्हाला 1 वर्ष व्हॅलिडिटी असते. काही शंका असेल नंबरला कॉल करा किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. जरा मुख्य मुद्द्याकडे पाठीमागचा GR बघा, ओल्ड GR मी तुम्हाला दाखवतोय. हा GR 18 जुलै 2024 चा. ज्या GR मध्ये काय सांगितलंय, राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक सोडून संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतचा हा GR जुना आहे, 18 जुलै 2024 चा, म्हणजे अगदी 4-5 महिन्यापूर्वीचा हा GR आहे. ह्या GR मध्ये काय सांगितलं होतं, ह्या GR मध्ये ओल्ड GR मध्ये सांगितलं होतं की जी रिक्त पदं आयोगाने आता आयोगाकडे द्यायची आहे, पण TCS असेल किंवा IBPS असेल यांच्याबरोबर त्यांचा ऑलरेडी करार झालेला आहे आणि हा करार जर झाला असेल तर ह्या कराराअंतर्गत त्या एक्झाम याच संस्थेमार्फत म्हणजे TCS IBPS कडे घेण्यात येणार आहे. आता लगेच त्या वर्ग करण्यात येणार नाही MPSC कडे. कधीपर्यंत सांगितलं त्यांनी, तर त्यांनी सांगितलं बघा इथे डेट दिली की 1 जानेवारी 2026 पर्यंत जी पदे MPSC च्या अखत्यारीत येतील, MPSC च्या कार्यक्षेत्रात येणार नाहीत, त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शासनास शिफारस करेल. म्हणजे आता ही प्रोसेस चालू झाली आहे. 1 जानेवारी 2026 पर्यंत ज्या ज्या विभागाअंतर्गत ह्या एक्झाम होतात त्या त्या विभागाला आता नवीन GR नुसार आदेश दिलेले आहे की नवीन GR नुसार तुम्हाला आता काय करायचं त्या मंत्रालय विभागाला की तुम्हाला कोणत्या एक्झाम तुम्ही घेतात, किती रिक्त पदं तुमच्याकडे असतात, कोणत्या कोणत्या एक्झाम घेतल्या जातात, तुम्हाला आवश्यकता वाटतात त्याची लिस्ट काढा.
ती सगळी लिस्ट समन्वय समितीकडे द्या आणि मग समन्वय समिती MPSC बरोबर चर्चा मसलत करून त्यावरती फायनल करणार आहे आणि मग सरकारकडे हे देणार आहे. सो त्याचा एक GR जो आलाय, आता नवीन GR जो आलाय त्या GR मध्ये ते सांगितले कार्यपद्धती म्हणजेच काय SOP सांगितली. राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील जेवढे शासकीय कार्यालय MPSC राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे, मध्ये शिक्षण विभाग असू द्या, समाज कल्याण विभाग असू द्या, आदिवासी विभाग असू द्या, सगळेच त्या सगळ्या विभागांना सांगितलंय की तुमच्या अखत्यारीत गट ब अ राजपत्रित आणि गट क वाहन चालक सोडून पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबतच्या कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती SOP प्रसिद्ध करण्याबाबत. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक डिपार्टमेंट आहे, एक डिपार्टमेंट आहे ए नावाचं आणि समन्वय समिती आहे, समन्वय समिती आहे आणि ही MPSC आहे. ह्या तिघांमध्ये आता काय कॉर्डिनेशन होणार आहे. आता ह्या मंत्रालय हे जे डिपार्टमेंट आहे, मंत्रालय डिपार्टमेंट, मी याला डिपार्टमेंट डी म्हणतो, ह्या डिपार्टमेंटला काय कोणत्या कोणत्या एक्झाम तुम्ही कोणते कोणते पदं तुम्हाला पाहिजे असतात त्या एक्झामची माहिती समन्वय समितीला द्यायची आहे. समन्वय समिती MPSC बरोबर बोलणार संदर्भात मग समन्वय समिती परत एकदा डिपार्टमेंटला कळवणार की कोणत्या कोणत्या एक्झाम आम्ही घेऊ शकतो पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यामध्ये. आणि मग यांच्यातनं ही सगळी माहिती झाल्यानंतर हे गव्हर्नमेंटकडे पाठवणार, सामान्य प्रशासन विभागाकडे जाणार. सामान्य प्रशासन विभाग याच्यावरती SOP किंवा सेवा प्रवेश नियम बनवणार आणि मग सेवा प्रवेश नियम त्या त्या पदाची बनल्यानंतर ही सगळी माहिती परत MPSC वर डिस्कशन करून मग MPSC तुमची ऍड काढणार. या संदर्भात आता ही प्रोसेस व्हायला डिपार्टमेंटकडनं कोणत्या पदासाठी ही माहिती दिली जाते, समन्वय समिती कशावर डिस्कशन करते, MPSCचं म्हणणं काय असेल, परत MPSC काय म्हणते समन्वय समितीला, MPSCला कशा पद्धतीने सेवा प्रवेश नियम अपेक्षित आहे, हे सगळ्या गोष्टी डिस्कस करून मग तुमच्या ह्या एक्झाम MPSC कडे वर्ग होणार आहे. ही प्रोसेस आता चालू झाली म्हणजे पुढच्या एक वर्षभर चालणार आहे आणि वेळ लागणार आहे. त्या संदर्भातली SOP त्यांनी बघा 10 डिसेंबर 2024चा GR आहे. आता GR मध्ये तुम्हाला जर म्हटलं तर लास्ट टाइम तुम्हाला मी सांगितलं त्यानुसार ह्या GR मध्ये परत एकदा ही समिती आहे, समन्वय समिती, त्यामध्ये 5 सदस्य आहेत सगळे. हे समन्वय समिती अध्यक्षाचे कोण असतंय, अप्पर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग. आता ही सगळी प्रोसेस सामान्य प्रशासन विभागामार्फतच होणार आहे, हे पण नीट लक्षात घ्या. पुढे घेऊन जातो. याची SOP त्यांनी 8 पद्धतीने सांगितलं बघा. पहिलं काय सांगितलंय, पहिले सांगितली SOP नुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागांची म्हणजेच विभागांनी म्हणजेच जे डिपार्टमेंट आहे वेगवेगळ्या डिपार्टमेंटनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांचे विहित प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग सेवाचार कार्यालयाकडे सादर करावेत. आता डिपार्टमेंटनी काय करायचं, ज्या ज्या फॉर एक्झाम्पल मी म्हटलं एज्युकेशन डिपार्टमेंट आहे, शिक्षण विभाग आहे, शिक्षण विभागाला वाटतंय की मला ही पदं पाहिजे, त्यांनी काय सामान्य प्रशासन विभागाकडे ही पदाची माहिती द्यायची. हा झाला पहिला मुद्दा. मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेले विविध नमुन्यातील प्रस्ताव एकत्रितरित्या समन्वय समितीकडे शिफारसीसाठी सामान्य प्रशासन विभागात पाठवणार. म्हणजे डिपार्टमेंटकडनं कोणाकडे गेलंय, सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन SP. नंतर SP कडनं कुठे गेले ते, SP कडनं गेले ते समन्वय समितीकडे.
तिसरा मुद्दा, सदर समिती कोणती पदे प्रथम टप्प्यात प्राधान्य महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाची याबाबत शिफारस करेल. तसेच पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करायची आहेत याबाबत समिती वेळोवेळी शिफारस करेल. समन्वय समिती काय करणार आहे याच्यावर डिस्कशन करणार आहे, त्याच्यावरती शिफारस करणार आहे कोणती पदं घ्यायला पाहिजे. म्हणजे ते MPSC बरोबर कनेक्ट असतं ना समन्वय समिती, ती मग सरकार, सामान्य प्रशासन विभाग यांची डिस्कशन करून ही कोणती पदं आता MPSC कडे द्यायला पाहिजे आता लगेच पहिल्या टप्प्यामध्ये शिफारस करेल. पुढे समन्वय समितीचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाच्या पदांची शिफारस केल्यानंतर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्याची पुढील आवश्यक कारवाई करण्याची सूचना सामान्य प्रशासन विभाग सेवाचार कार्यासनामार्फत मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना देण्यात येईल. मग परत एकदा डिस्कशन झालं, कोणती शिफारस केली तर सामान्य प्रशासन विभागाकडनं हे गेलंय समन्वय समितीकडनं सामान्य प्रशासन विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग परत डिपार्टमेंटला सांगेल त्या संदर्भात ही पदं आम्ही MPSC कडे देऊ शकतो. या संदर्भात तुम्हाला आता काय करायचं, विभागांना माहिती देऊन सामान्य प्रशासन विभाग त्यांना काय सांगेल की ही प्रोसेस चालू करा असं ते सांगणार आहे. पुढे पाचवा मुद्दा आहे की समन्वय समितीने शिफारस केलेली पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी MPSC विनिमय 1965च्या नियम 3 सोबतच्या अनुसूचीमधील क्रमांक 33 मध्ये आवश्यक दुरुस्ती करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाकडे स्वतंत्र प्रस्ताव संबंधित मंत्रालय प्रशासन विभागाने सादर करावा. आता म्हणजे काय, जर MPSC ला वाटलं की याला सेवा प्रवेश नियमामध्ये बघा, सेवा प्रवेश नियमामध्ये काही बदल जर करायचे असेल, आवश्यक दुरुस्ती करायची असेल तर स्वतंत्र प्रस्ताव संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने सादर करावा. जर तुम्हाला वाटतं की काही बदल करायचे असेल तर तो संबंधित विभाग आहे तो काय करणार, सामान्य प्रशासनामार्फत MPSC कडे पाठवणार. 6 मुद्दा आहे, सदर पदांचे सुधारित सेवा प्रवेश नियम विहित करण्याची कारवाई सामान्य प्रशासन विभाग व लोकसेवा MPSC सल्लामसलत करून संबंधित मंत्रालय प्रशासकीय विभागाने स्वतंत्ररित्या करावी. म्हणजेच काय, MPSC आणि सामान्य प्रशासन विभाग डिस्कशन करणार, MPSC त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग डिस्कशन करून हे फायनल त्यांच्याकडे पाठवणार, म्हणजे त्या डिपार्टमेंटकडे, एज्युकेशन डिपार्टमेंट असेल, आदिवासी विभाग असेल त्यांच्याकडे पाठवणार. पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी MPSC विनिमय 1965च्या नियम 3 सोबतच्या अनुसूचीमधील क्रमांक 33 मध्ये दुरुस्ती व पदांचे सेवा प्रवेश सुधारित करणे ही कार्यवाही झाल्यानंतर पदे सरळ सेवेने MPSC मार्फत भरताना आयोगाकडे मागणीपत्र पाठवणे, तसेच आयोग मंत्रालय प्रशासकीय विभागास्तरीय कार्यवाहीबाबत सामान्य प्रशासन विभाग <clears throat> मध्ये नमूद केलेल्या कार्यवाहीनुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी कार्यवाही करावी. मग MPSC काय करायचं, त्या डिपार्टमेंटनी काय करायचं, त्यांना जी जी पदं भरायची त्यांचा सेवा प्रवेश नियम फायनल झाल्यानंतर त्यांना काय करायचं, मागणी पत्र MPSC कडे द्यायचं आहे, मागणी पत्र MPSC कडे द्यायचं आहे. आणि मग शेवट MPSC काय करणार आहे, कक्षेत आलेल्या गट ब गट क वाहन चालक सोडून यापूर्वी लागू असलेले आरक्षण धोरण व अनुषंगिक सोयी सवलती यापुढे लागू राहतील. आरक्षण जसं आहे तसंच कंटिन्यू राहणार आहे, त्यानुसार MPSC जाहिरात देणार आहे. सिंपल प्रोसेस आहे. यामध्ये किती गोष्टी इन्व्हॉल्व आहे तर यामध्ये बघा डिपार्टमेंट, त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग, समन्वय समिती आणि MPSC या पद्धतीने ही प्रोसेस चालणार आहे. सो याला एक वर्ष लागणार आहे, पण पुढील वर्षामध्ये जेवढ्या सरळ सेवेच्या भरती आहे 1.5 लाख पदं भरणार अशी घोषणा नुकतीच केली आहे. सो तुम्ही तयारीत राहा. मागे 75,000ची घोषणा होती, आता 1.5 लाखाची घोषणा आहे. 1.5 लाख एका वर्षात भरले जातील शक्य नाहीये, पण त्यापैकी ॲटलिस्ट कमीत कमी संख्या ही या पुढच्या वर्षात भरली जाऊ शकते. तयारीत राहा. आत्ता ऑलरेडी 3 एक्झाम चालू आहे, त्याचे फॉर्म भरण्याची प्रोसेस काहींची झाली, काहींची बाकी आहे. तुम्हाला माहिती आहे, आदिवासी विभाग, समाज कल्याण आहे, त्यानंतर महिला बालविकास आहे आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि टेट पण आता येणार आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये टेट पण येण्याची शक्यता आहे. सो तयारीत राहा. याबद्दल तुम्हाला काही मदत लागली तर ignite academy तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन आम्ही यूट्यूबवरती फ्री स्वरूपात करतो. बॅच पाहिजे तर बॅच सुद्धा कमी फीमध्ये अवेलेबल करतो. आता लोकसत्तेची पण न्यूज तुम्ही बघितलं असेल की हे सगळी कारवाई झाल्यानंतर MPSC 1 जानेवारी 2026 पासून ह्या सरळ सेवेच्या एक्झाम घेणार आहे. सो पहिल्या टप्प्यात काही एक्झाम होतील, दुसऱ्या टप्प्यात काही एक्झाम वर्ग होतील MPSC कडे. सो तयारीत राहा. काही शंका असेल तर आम्ही तुमच्यावर आहोत आणि मार्गदर्शनाची गरज वाटली तर MPSC कडनं फार कमी, ignite academy फार कमी फीमध्ये आम्ही बॅचेस अवेलेबल केलेले आहे. त्या संदर्भात ॲप डायरेक्ट डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता आणि काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर ह्या नंबरला एक कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट म्हणजे ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.